नमस्कार, GSIT सोल्युशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की घाट म्हणजे काय आणि महाराष्ट्रातील महत्त्वाचे घाट कोणते आहेत आणि ते कोणत्या मार्गावरती येत आहेत याबाबतची सविस्तर माहिती आपण आपल्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही शासकीय परीक्षेमध्ये घाटाबाबतची माहिती विचारली असल्यास तुम्हाला त्याबाबतचं अतिशय अचूक उत्तर जे आहे ते अचूक उत्तर तुम्हाला देता येणार आहे. त्यासाठी आजचा जो व्हिडिओ आहे तो विदाउट स्किप करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला घाट म्हणजे काय आणि घाट कोणत्या मार्गावरती कोणते घाट येतात याबाबतची सविस्तर माहिती तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये मिळून जाईल. चला तर आपण आपल्या या लेक्चरला सुरुवात करूया. लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो, माझी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे तुम्हाला. अजूनपर्यंत जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जातील. चला तर आपण आपल्या आजच्या या लेक्चरला सुरुवात करूया. लेक्चरला सुरुवात करत असताना आपण घाट जी संज्ञा आहे ती संज्ञा समजून घेऊ. घाट कशाला म्हणायचं आपल्या सर्वांना माहीतच आहे की घाट काय असतात, कशा पद्धतीचे घाट असतात हे आपल्याला माहीत आहे. परंतु आपल्याला ही कन्सेप्ट आहे किंवा ह्याची जी व्याख्या आहे ती व्याख्या कशा पद्धतीने करता येईल ते पाहूया. बघा, ज्या वेळेला आपल्याला एक डोंगर ओलांडून दुसरीकडे जायचं असतं त्यावेळेला डोंगर ओलांडण्यासाठी बनवलेला जो वळणावळणाचा रस्ता असतो त्याला काय म्हटलं जातं? घाट असं म्हटलं जातं. अतिशय सोप्या पद्धतीने याची व्याख्या करण्यात आलेली आहे की आपल्याला डोंगर ओलांडायचा आहे तर तो डोंगर ओलांडून दुसऱ्या गावी जायचा असेल किंवा डोंगराच्या पलीकडच्या बाजूला जायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला जाण्यासाठी जो मार्ग तयार करण्यात आलेला असतो किंवा जो मार्ग आपण आखत असतो त्या मार्गाला काय म्हटलं जातं? डोंगर असं म्हटलं जातं. तर आता आपण पाहूया की महाराष्ट्रामध्ये असे महत्वाचे कोणकोणते डोंगर आहेत. बघा, तुम्हाला इथं चार्ट दिलेला आहे आणि या चार्टमध्ये तुम्हाला काय केलेलं आहे, हे जे डोंगर आहेत हे डोंगर ओलांडून जाण्यासाठी तयार करण्यात आलेले घाट कोणकोणते आहेत दिलेले आहेत. पहा इथं पहिला आहे थळ किंवा कसारा घाट, हा मुंबई नाशिक मार्गावरती आहे. बोर घाट मुंबई पुणे मार्गावरती आहे. माळशेज घाट ठाणे अहमदनगर मार्गावरती आहे. दिवे घाट बारामती पुणे मार्गावरती आहे. आट्रम घाट किंवा त्यालाच कन्नड घाट असं म्हटलं जातं, धुळे औरंगाबाद मार्गावरती आहे. कात्रज व खंबाटकी घाट पुणे सातारा मार्गावरती आहे. पसरणी घाट वाई महाबळेश्वर मार्गावरती आहे. शिरसाट घाट नाशिक जव्हार मार्ग, भीमाशंकर घाट पनवेल नारायणगाव मंचर मार्गे या मार्गावरती आहे. वरंधा घाट पुणे महाड मार्गावरती आहे. कशेडी घाट महाड खेड दापोली या मार्गावरती आहे. चंदनापुरी घाट नाशिक पुणे मार्गावरती आहे. शिरसाट घाट नाशिक जव्हार मार्गावरती आहे.
त्याच्यानंतर नाणेघाट जुन्नर कल्याण मार्गावरती आहे. पारघाट त्यालाच रणतुंडी घाट असेही म्हटलं जातं, महाड महाबळेश्वर मार्गावरती आहे. लळिंग घाट नाशिक धुळे मार्गावरती आहे. ताम्हिणी घाट पुणे माणगाव मार्गावरती आहे. कुरुळ घाट कोल्हापूर राजापूर, कुंभार्ली घाट कराड चिपळूण मार्ग, हनुमंते घाट कोल्हापूर कणकवली मार्ग, आंबा घाट रत्नागिरी कोल्हापूर मार्ग, अनुस्करा घाट राजापूर कोल्हापूर मार्ग, आंबेनळी घाट महाबळेश्वर पोलादपूर मार्ग, फोडा घाट कोल्हापूर पणजी मार्ग, आंबोली घाट बेळगाव आणि सावंतवाडी मार्ग या मार्गावरती आहेत. मित्रांनो, हे महाराष्ट्रातील महत्त्वाचे घाट आहेत. याबाबत तुम्हाला परीक्षेमध्ये जोड्या जुळवा वगैरे याच्यामध्ये किंवा रिकाम्या जागा भरा याच्यामध्ये प्रश्न विचारला जातो. तर तुमची इथं जी काही तयारी आहे घाटांबाबतची, ती छोटीशी तयारी मी या व्हिडिओच्या माध्यमातून करून घेतलेली आहे. तुम्हाला जर आपलं आजचं लेक्चर आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जातील. तर आपण थांबूया आपल्या आजच्या या लेक्चरमध्ये, भेटू अशाच नव्या माहितीबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.